हाय, मी अंजली. आज आम्ही निघालोय भानवडला. गेल्या गेल्याच मुलांनी आमचा रस्ता अडवला दोन्ही सायकलींना. मग काय, माझा भाऊ दिसला, मग त्यानं घेतलं ओजूला. परी पण गेली त्याच्यासोबत खेळायला आणि लगेचच ह्या दिदीनं पण घेतलं ओजूला. खूप पोरी होत्या आणि खरंच खूप छान वाटत होतं. इथं आल्यानंतर वातावरण लय भारी होतं. आणि हे कुत्रं ना इतकं, आणि एक तर कुत्रं ओजूला लय आवडतं आणि ओजूला हसत होती या कुत्र्याला बघून आणि लय हे करत होतं. आणि दहा वर्षानंतर माझी बहीण मला भेटलेली चुलत आणि ती मला बघून लय खुश झाली, मी पण. आणि ह्या पोरी आहे का ना, इतके खेळत होते ना, ओजूला माझ्याकडे देतच नव्हते. इकडे जावा जावांचा स्वयंपाक चालू होता. आणि ही अशी छान लावणी पण मला बघायला भेटली. खरंच खूप छान नाचली बरं का ती. आणि मुलं पण होती तिच्यासोबत आणि इतकं छान लावणी केली ना, तुम्ही बघा ती कशी डान्स करते आणि तिला आवडतं लावणी करायला. आणि इकडे पोरं प्रेक्षक उभे राहिलेत आणि एकटीच नाचत होती ती. खरंच खूप छान डान्स करत होती, तुम्ही पण बघा.
नाही, चांगली डान्स करते.
आणि इथं आल्यानंतर लय भारी वाटलं. ही पोरं पण नका कशी नाचते ती, लय मज्जा आली. लय म्हणजे लय काय काय बारकी पोरं, लहानपणीचे दिवसच वेगळं असते ती. आणि खरंच लय भारी नाचली पोर आणि ह्यांनी आम्हाला लय म्हणजे लय हसवलं. तरी मी काय काय टाकले नाहीत व्हिडिओ. कशी चालली मज्जा ह्यांची. माझी चुलती आली कुत्र्याला नैवेद्य टाकायला आणि इकडे यांची मारामारी चालू आहे. आणि हिचा डान्स बघा. आणि खरंच लय पोरगी वेगळी आहे, लय हसवत होती. आणि रुमालाच घेऊन आले तर सगळी मला म्हणतात की गाणं लाव बैलगाड्या शर्यतीचं आणि डान्स करायला लागले ती. मग तिघं भाऊ ती सगळे एन्जॉय करत होते आणि आम्ही आलो मग जेवायला. जेवण झाल्यानंतर मग आम्ही घरी आलो. Bye bye.